नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवाकाली सहा हजार सातशे ऐंशी क्विंटल किमान र आहे पाचशे दर सा आहे चौदाशे दर आहे बाराशे ऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे संगमनेर आवकलेली आहे सहा हजार एकशे आठ क्विंटल किमानरा आहे दोनशे दर आहे सतराशे एक दर आहे नऊशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकालेली आहे अकरा हजार सातशे क्विंटल दर आहे चारशे दर आहे एकोणीसशे सर्वसाधारणत्र आहे बाराशे पन्नास रुपये